हर्सुल फुलेनगर येथे सम्राट अशोक बौद्ध विहार आहे. येथे बौद्ध बांधव रोज सकाळ संध्याकाळ एकत्र येऊन बौद्ध वंदना घेत असतात. परंतु गुरुवारी सकाळी बौद्ध वंदनेसाठी विहारामध्ये येणाऱ्या नागरिकांना बौद्ध विहाराच्या दाराचा कडीकोंडा तोडून दार उघडून असता गौतम बुद्धांची 3 फुटांची मूर्ती चोरी झाल्याचे लक्षात आले. सोशल मीडियाद्वारे ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली व बौद्ध आंबेडकरी समाजामध्ये एकच संतापाची लाट पसरली. शेकडोंच्या संख्येने जमा झालेल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या अनुयायांनी जोरदारपणे घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली.
काय प्रकार झाला, काय सांगणार?
हा, आता आम्ही संध्याकाळी 7:30ला रोज वंदना घेतो, रोज वंदना घेतो, 8:30 पर्यंत इथं थांबतो आणि मग चालल्या जातो घरी. मग रात्रीचं कोण्या टायमाला कोणा काय केलं तर ते माहिती नाही ना आम्हाला. आणि 26-27 वर्षानं संध्याकाळ सकाळ वंदना होती.
तुम्हाला कधी कळालं आणि कसं कळालं?
सारे का आम्हाला सकाळी कळालं, हे पोरं कामाला चालले होते, हे दरवाजा खुल्ला दिसला, खुल्ला दिसला दरवाजा, तर मग म्हणे खुल्ला कस काय दरवाजा, म्हणून पोरानं जाऊन पाहिलं, जाऊन पाहिलं तिथं मूर्ती नाही, त्या मशनी नाही, माईक नाही, काहीच नाही.
पोलीसवाल्यांना माहिती दिली होती का?
आज दिली ना माहिती मग.
पोलीसवाल्यांनी काय केलं?
हा, पोलीसवाल्यानं काय केलं, आले बघून गेले, काय केले अजून काहीच नाही केलं.
तुमचं नाव? पोलीसवाल्यांनी काय करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला वाटतंय कारवाई करायला पाहिजे,
काय कारवाई व्हायला पाहिजे?
अशी कारवाई व्हायला पाहिजे काही इथं कधी घडलं नाही पाहिजे.
पोलिसांनीही तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या 12 तासांमध्ये मूर्ती चोरणाऱ्या 3 जिहाद्यांना अटक केली आहे. त्यांचे नाव अमजद खान, सलीम खान, इम्रान खान, युनुस खान आणि शेख अरबा शेख नबी आहे. संबंधित चोरांकडून भगवान गौतम बुद्ध यांची चोरी गेलेली मूर्ती हस्तगत करण्यात आली आहे. हर्सुल येथे अनेक पंचतारांकित वसाहती असताना चोरट्यांनी विहारामधील बौद्ध मूर्तीच का चोरली? यामध्ये परभणीसारखी काही दुसरी घटना घडविण्याचा त्यांचा उद्देश होता का, असा प्रश्न करीत या प्रकरणाची CID मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी समाज बांधवांकडून करण्यात आली आहे.
साहेब, काय प्रकार झाला सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये, काय सांगा?
हो, काल रात्री आम्ही 7 वाजता बुद्धवंदन घेऊन गेलो, दरवाजा बंद करून गेलो आणि रात्री कोणीतरी आदमी चोरट्यांनी रात्री दरवाजा खोलून म्हणजे कुलूप कोंडा वाकून आतमध्ये घुसले आणि बुद्धाची मूर्ती आमची 3 फुटाची मूर्ती होती पितळाची आणि 3 एम्प्लिफायर होती, माईक होते, ते घेऊन गेले. आणि हे सकाळी मला कळालं 6:30 वाजता अमोल शेजू हा माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की दरवाजा उघडा आहे का बघा, म्हणून मी आलो तर कदाचित उघडा राहिला शकाला असं कुलूप उघडलं असेल, पण इथं आलो पाहतो कुलूप जशीच तशी आहे. चोरट्याने तो कोंडा वाकून दरवाजा ढकलून मूर्ती आणि एम्प्लिफायर घेऊन गेले.
मग याबाबत तुम्ही पोलिसांना माहिती दिली का?
हो, दिली.
पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी सांगितलं की तुम्ही आता हा चोरीचा गुन्हा आहे, चोरी केली हा काही समाजाला भावना नाही, परंतु आम्ही जो शोध घेत आहे आणि 3 दिवसात तुमची मूर्ती आम्ही स्थापना करून देत आहोत, याचा शोध घेऊन पोलिसांनी आम्हाला असं आश्वासन दिलं, म्हणून आम्ही शांत आहोत, नाही तर मुलं आमच्या रोडवर आले होते.
मग पोलीस अधिकाऱ्यांनी काही तपासाची सूत्र हलवलीत का?
हो, हलवले, जे फार फाडला आता हे माझ्या हातात फार आहे.
व्यापार पाडला, काही अटक वगैरे काही?
नाही, आता ते चोराचा शोध घेते ना सर, कोण येते.
ओके, आपलं नाव?
माझं नाव प्रमोद सांडूजी नवगिरे.